हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी इंदुबाई बोलते. माझ्या इंदुबाई चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज बघू शकताय, आज ही आता सोमवारचा व्हिडिओ आहे. सोमवार बी झाला आणि गोकुळ अष्टमी झाला. काही घरात सोमवार करणार होते आणि परत काही लोक गोकुळाष्टमीचा उपास करणार होते. आणि कसं उपास करणार, उपास केले, परत सोमवार करणार, सोमवार केले. मग आता सोमवारच्या जेवणाच्या माणसाला काय जेवण बनवायचं म्हणून हे बघा, बघू शकता तुम्ही, पुरण घातलं होतं. पुरण घालून असे पोळ्या केले. कसं मग आता काहीतरी गोड बनवायचं जेवणाला सोमवारच्याला, तर सोमवार सोडायचं म्हटलं तर काहीतरी गोड पाहिजे. मग गोड चला तर म्हटलं खीर वीर कशाची, शेवायची खीर करायची, हे करायची, ते करायची कायपेक्षा किंवा तांदळाची खीर करण्यापेक्षा का असं काही पण असं गोड का म्हणा जेवणाला करण्यापेक्षा ना, मग चला तर म्हटलं पुरण घालून पोळ्याच करावं म्हणून मग पोळ्या का केले. हे बघू शकता तुम्ही, मस्त असं पोळ्या कशा आज का केले मी. आणि कसं जेवणासाठी लेकरं पण थांबत नाही तर, आणि परत ते उपाशी असलेल्या माणसं पण थांबत नाही तर, का वैतागल्यासारखं करते, चिडचिडपणा करते ती. म्हणलं अगोदरच्या अगोदर त्यांना त्यांच्या जेवणाच्या टाईम होण्याच्या अगोदर लवकर पटकन स्वयंपाक करावा म्हणून स्वयंपाक काय केला मी. बघू शकता तुम्ही, पोळ्या तर झाल्या त्या असं मस्त एक नंबर पोळ्या झाल्या त्या, मऊसूत लुसलुशीत होटांना खायासारख्या आणि कसं फुगून टम्म अशा पोळ्या झाल्या होत्या. तुम्ही बघू शकताय आता. हे बघा बघा, असे पोळ्या केल्या ते मी. आणि पोळ्या कसं एक पोळीसुद्धा फुटली नाही, तुटली नाही. मस्त असं पुरण कसं चौकट भरून काटोकाट टुम असं पोळी झाली होती. आणि पुरण कसं पुरण आपण जरा कणकीपेक्षा जास्तच पुरण घ्यायचं तरच पोळी मऊ लुसलुस होते, नाहीतर कसं होतंय ते वातड होती, कातड खाल्ल्यासारखं लागते. मग पोळी चवीसला चांगली पण लागत नाही, परत गोड पण लागत नाही, नुसतं पीठ म्हणलं तर. मग काय तनू, काय चाललंय? इकडे इकडे, काय खाल्ली तू? बघा, तनूचा आवाज मधी मधीच येते. तनूची मम्मीला काही सुट्टी नसते, तनूची मम्मी जाते कामाला, पण मला तनिष्काला घेऊन करायचं असते. बघू शकताय, हे बघा कशी पोळी टुम्म फुगल्या बघा तुम्हीच बघा, मस्त असं तव्यावर थांबत नाही अशी इतकी पोळी झाली आहे. काय झालं? ये तुला घेते, ये मी घेते, हे घेते. हे असं मस्त असं पोळी झाली आहे. आणि कसं पोळ्याला करायचं म्हणलं ना, चवीनुसार सगळं असलं तरी व्यवस्थित पोळ्या पण चवीला चांगलं लागते ते, नाही तर कसं आहे पोळ्याच उगं केलं म्हणून केलं करायला असं करायचं नसतंय. मग मी असे ह्या पद्धतीनं पोळ्या केले आणि कसं नवीन शिकणाऱ्याला पण सोपं वाटतंय असं हे केल्यामुळं. मग मी काय बाकीचं डाळ बीळ घातलेलं केलेलं काय दाखवलं नाही काय नाही. <laughs> मला कसं ती हे होती तनिष्का झोपलेली होती, मग शिट्टी बिट्टी वाजताना करताना तनिष्का हे करल म्हणून मी कसं केलं ते तनिष्काला खेळवीत खेळवीतच मी हे केलं होते. मग मी व्हिडिओ केले नाही काय नाही. मग व्हिडिओ करताना तनिष्का आता मोबाईल घेऊन मोबाईल माझा खाली पाडला होता, त्याच्यामुळं वाडोळच्या वाडोळ मोबाईल चालला नाही काय नाही. मग म्हणून मी त्याचा काय व्हिडिओ शूट केला नव्हता काय नाही, बाकी सगळं हे केलेलं व्हिडिओ शूट केला नव्हता. मग आता थोडाच एवढाच शूट केला आहे, ते पण कसं तिला रडवीत खेळवीत करत छान असं मस्त पोळ्या झाल्या ती बघू शकता तुम्ही. पोळ्या कसं मस्त असं लुसलुशीत झाल्या ती, अगदी एकच नंबर झाली ती वाटण खायसारख्या. मग पोळ्या तुम्ही तेल लावून करा किंवा तगडावरचे करा, केळीच्या पानावरचे करा, परंतु पोळ्या करायचं ना मस्त समान पीठ पुरण धरलं ना मग पोळी पण आपली परफेक्ट येते. आणि पीठ कसं अगोदर पीठ मळून ठेवायचं आणि थोडंसं त्याला पिठाला भिजू द्यायचं. पिठाला भिजू दिलं ना पीठ कसं भिजतं, नरम पीठ होतं. मग आपली पोळी कसं मस्त असं येल फाकल्यासारखं पोळी फाकते, पोळी गोळा होत नाही, फाटत नाही, तुटत नाही. पीठ नरम झालं ना आपोआप पोळी पण चांगली येते आणि खायला पण तोंडात चव लागते पीठ हे असल्यामुळं. मग नंतर कसं पीठ निब्बर असलं म्हणजे कडक असल्यावर कसं होतं मग ते असं आपण पोळी लाटायला गेलं ना पुरण एकीकडं होतं आणि पीठ एकीकडं होतं, ती पोळी फाटू शकते मग किंवा फुटू शकते. मग पुरण एकीकडे पीठ एकीकडे होतं, मग त्यापेक्षा जेवढं होतं होईल तेवढं मस्त काळजी घेऊन करायचं. आणि कसं हे नवीन शिकणाऱ्यासाठी तर सोपं साधी ट्रिक आहे, मग असं जशी करते तशी करायची. तुम्ही बघू शकता पोळी एक नंबर पोळी होती आहे, पोळी तयार थांबत नाही अशा ह्या पद्धतीने पोळी होती आहे. पोळी फुगून टुम होती आहे. त्या तुम्हीच बघा आणि मग असं ह्या पद्धतीनं माझ्या करा. तुम्ही केल्यानंतर ना पोळी खायला पण चवीला चांगली लागते आणि द्या आपल्याला कसं करणाऱ्याला पण उल्हास येते. ही पोळ्या जरा चांगल्या आल्या ना माणसाला करायला आणि थोडासा उल्हास येते. मग कसं आमची चाऊ हे कसं गोकुळाष्टमीच्या निमित्तानं करा करा म्हणल्यामुळं मग केलं. चाऊ पण आले होती आणि कसे चाऊचे पप्पा पण आले होते. चाऊचे पप्पा इथं नसतात, चाऊचे पप्पा बाहेर गावाला असते ती. मग आता त्यांनी आले होते, त्यांनी आता गोकुळाष्टमीच्या निमित्तानं आले होते. चला तर म्हणलं सगळ्याच तोंडात आता पडतंय गोड करावं म्हणून मग मी हे आज पोळ्याचं बेत केला.
पोळ्याची बेत केला. पोळ्या तर बघता तुम्ही कशी मस्त असं पोळ्या झाल्या ती. मग पोळ्या करून मी त्या हे करून आपलं गोकुळाष्टमीची तयारीची करायला गेलो होतं. बघू शकता तुम्ही पोळ्या अशी एक नंबर मस्त पिवळा सुटूक झाल्या ती. मी काय ह्याच्यात हळद बिळद घातले नाही, काय केले नाही, काय नाही, अगदी एक नंबर झाल्या ती. आणि गूळ पण कसं ह्याचं डीमार्टचं गूळ आणलेलं होतं आणि डाळ घरची होती, त्याच्यामुळं त्या पोळ्या बघा कसं झाल्या ती, एकदम नंबर एक पोळ्या झाल्या ती, मऊसूत पोळ्या झाल्या ती. आणि पोळ्या काय का हे झालं नाही त्या, काय नाही कडक पोळ्या झाल्या नाही त्या, नरम नरम पोळ्या झाल्या त्या. असं लहान लेकरूसुद्धा खायला किंवा म्हणा असं लहान लेकर तर असं थोडं हे करतात, परंतु मग आपल्याला कसं आपल्याला पण बरं वाटलं पाहिजे असं ह्या पद्धतीने मी पोळ्या केले. मग तुम्ही कसे करता काय आणि मला कमेंट करून सांगा. आणि पोळ्यात कसं सगळे पोळ्या करतात, पोळ्या करत नाहीत असं नाही, सगळ्यांनी पोळ्या करतात. पोळ्याची एक करण्याची ट्रिक वेगळी असते, पद्धत ज्याची त्याची वेगवेगळी असते. म्हणजे कसं त्याचेच असते पुरण पीठ पीठ सगळं तेच असते, पण करण्याची पद्धत वेगळी असते. मग मी तशी केले पोळ्या. मला सगळ्याला त्यांना हे करायचं होतं, आम्ही दोघे तिघी गोकुळाष्टमीचा उपास होतं, बाकी सगळे जेवणावर होते, मग त्यांच्यासाठी केलं होतं. मग हे बघा आता मी काय घेतले, हे हिरवी मिरच्या घेतल्या. कसं हिरव्या मिरच्या माझ्या कमी तिखटवाल्या आहेत, ते पोपटी मार्केटमध्ये सहज मिळून जाते. ते आता कसं पावसाळ्या दिवसात कोणत्या बी मिरच्याला कमी नाही, अशा मिरच्या ह्या पद्धतीची मिरच्या येते ती. मग ह्या मिरच्या मी असे घेऊन स्वच्छ धुवून घेऊन मग आता पोळीसोबत खायला तिखट काय आमटी तर केली होती मला. मग आमटी केलं तरी पण सुद्धा मला कसं लागतं आहे, सुकी वांग्याची बटाट्याची भाजी म्हणा किंवा अशी मिरची म्हणा, मला तोंडी लावायला असलं तरच मला पण खायला चांगलं लागते पोळी, नाही तर नाही चांगले लागत मला. मग त्याच्यासाठी मी काय ते वांगे बटाट्याची भाजी पण केली नव्हती काय नाही, मग हेच एवढं केलं होतं. हे बघू शकताय असं. मग मी नुसत्या मिरच्या एवढ्या हे करून असं नकलून घेतले, नकलून म्हणण्यापेक्षा असं मधून चिरून घेतले, तुम्ही काय पण म्हणू शकता. हे मग तुम्ही ह्याच्यात 2-3 तुकडे पण करून घेऊ शकता, जरी लांब मिरची असली तरी. मी काय 2-3 तुकडे केलं नाही काय नाही, असंच हे पूर्ण असं मी लांब लांबच चिरून घेतले होते. लांब चिरल्यावर कसं होतं, सगळं इथून तिथून मध्ये मटेरियल भरलं जातं, आपलं सगळं मसाला लागतं त्याला, म्हणून मी असंच ह्या पद्धतीनंच चिरून घेऊन मग हे केले होते. ते हे बघा बघू शकता तुम्ही. असं तव्यावरती अगोदर चांगलं तवा माझा पोळ्या केलेलाच तवा होता गरम, त्याच तव्यावरती भाजून घेतले मी अगोदर. अगोदर कसं भाजायचं, अगोदर भाजलं ना मग थोडंसं त्याला तेल पण कमी लागतंय आणि आपले मिरच्या पण मऊ होत्यात. मग एकदम डायरेक्टली कसं होतं, तेल घातल्यावर कसं होतं, वरचं जे पण कातडं आहे ना ते कातडं हसलेलं ते भाजलं जाते आणि मधून मिरची कच्ची राहते. त्याच्यासाठी मग असं ह्याला जरा अगोदर भाजून घ्यायचं. अगोदर भाजून घेतल्यावर मग मिरची आपली नरम होते. आणि कसं मुळात ही मिरची तिखट नसते ना, तिखट नसल्यामुळं काय विषय नाही त्याचा. तिखट नसते, तिखट जरी तुम्हाला खायचं असेल तर तिखटमध्ये एक मिरच्या तुम्ही तिखटाच्या घेऊ शकता. मी काय तिखटाची मिरच्या नाही काय नाही, साध्या अशा ह्याच मिरच्या घेते. मग ह्याच मिरच्या घेऊन मी ह्याच मिरच्याचं असं कधी थोडासा आता हे करते, बघू शकता तुम्ही खायसाठी. माझी मिरच्या भाजल्या, ती मिरच्या साईड करून घेतले आणि मिरच्या एका साईडला तिथंच तव्यामध्ये तेल थोडंसं टाकून मग लसूण असं थोडंसं आबडधोबड वाटून घेऊन मी हे बघा असं तव्यामध्ये घेते. मी काय पिढे करत नाही काय नाही. आणि कसं तवा पोळ्या केलेला तवा तर आपण वाया कशाला जाऊ द्यायचा. गरम झालेला तवा होता, त्याच गरम तव्यात आणि घालायचं राहायचं म्हणलं दुसरं हे काढून दुसरं भांडं ठेवायचं त्याला आणि गरमीला हे का होतंय म्हणून मी आणि मी वरून त्याच्यातच हे बघा असं हे टाकून घेते, जिरा पावडर, धना पावडर, आपल्या आपल्या आवडीनुसार धना जिरा पावडर टाकून घेतले आणि परत मीठ पण टाकून घेतले आणि शेंगदाण्याचं कूट पण सगळं त्याच्यामध्ये टाकून घेतले. आणि कसं तुम्ही जरी टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी पण चालतं, तुमच्या तुमच्या आवडीनुसार. कसं आपापल्या माणसाची आवड आहे, कोणाला आवडतं कोणाला नाही. कोण मिरच्या खातं कोण मिरच्या खात नाही. आणि नुसतं ही मधलं कसं लसूण मीठ असलेलं शेंगदाण्याचं कूट चवीला भारी लागते, चांगलं लागते म्हणून म्हणून का आमच्या घरात मग सगळे ते हेच खायला बघतात, मधलं कूट कूट. त्याच्यामुळं थोडंसं मी कूट टाकून घेतले. मग तुम्ही टाकून घेत असला तर घेऊ शकता, नाही तर नाही. आणि असं हे थोडंसं मी वरती ताट पालथं घातलं. ताट पालथं घातल्याच्या नंतर कसं लवकर मऊ होते म्हणून मऊ होते, तेल ते जास्ती घालायची गरज लागत नाही. मी जास्तीचं तेल घातलं नाही काय नाही. आणि थोडंसं हातानं पाणी शिंपडून घेतलं, जास्ती काय पाणी मी शिंपडलं नाही काही नाही. हे बघा असं थोडंसं पाणी नकानं असं शिंपडून घेतलं, जास्ती पाणी शिंपायची गरज नाही काय नाही. मग असं पाणी शिंपडल्याच्या नंतर एक थोडा वेळ एक मिनिटभर झाकण लावून ठेवून घ्यायचं. एक मिनिटभर झाकण लावलं ना मग ते मिरच्या आपल्या आपण मऊ होते, ती शिजते ती. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे बघा मी असं एक लिंबू पिळून घेतलं. तुम्हाला लिंबू आवडत असेल तर पिळून घेतला तर चालतं, नाही घेतलं तर नाही. मग हे आजचा माझा ब्लॉग कसा वाटला का आणि मला कमेंट करून सांगा. जुने असला तर लाईक करा, नवीन असला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. व्हिडिओ बघता कमेंट करत नाही काय नाही, लाईक करत नाही, प्लीज प्लीज लाईक करत जावा. आणि आता ही हितच व्हिडिओचा एंड करते. चला तर मग पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.